आणि आपल्याला ऑन the way बघा इकडे पूर्ण गावचा फील आहे. जर डावीकडे तुम्ही बघितलं तर लोकांनी भातशेती वगैरे केलेली आहे. पुढे आपण गेला ना की अजून सुंदर सुंदर दृश्य आता अनुभवायला मिळणार आहेत.
काय बनवले?
घर आहे. आणि कोंडेश्वर मंदिराकडे जाताना आपल्याला बदलापूरची एक वेगळी बाजू बघायला मिळते. म्हणजे बदलापूरचं जेवढं शहरीकरण झालंय ना तेवढाच निसर्गरम्य परिसर पण आहे बदलापूरला. हा बघा पूर्ण गाव म्हणजे जो गावचा फील असतो जो आपल्याला कोकणात मिळतो तो तुम्हाला इथे अनुभवायला मिळणार आहे. आणि कोंडेश्वर मंदिराकडे जाताना तुम्हाला सुंदर निसर्गरम्य दृश्य अनुभव करायला मिळतात. त्याच्यापैकी एक दृश्य आपण तुम्हाला आता दाखवतोय. आपण इकडे थांबलोय, हे तुम्हाला ऑन the ways आहे. सुंदर असा डॅम तुम्हाला इथे बघायला मिळेल. हे डॅमचं नाव काय आहे ते मी स्क्रीनवर टाकेल. हा पूर्ण गावाचाच एरिया आहे, लोकॅलिटी. इथे काही एवढी डेव्हलपमेंट वगैरे अजून झाली नाही आणि व्हायला नको अशी खूप इच्छा आहे आपली. बघा डॅममधून जी नदी कंटिन्यू होते ती पूर्ण अशी खालपर्यंत जाते आणि इथून सरळच जायचं आहे आपल्याला. आणि पुढे गेलं ना की पर्वतरांगांची शृंखला सुंदर अशी उंच आणि त्याचबरोबर धबधबे वगैरे हे सगळे अनुभव करायला आपल्याला मिळणार आहेत. आणि आज माझा आवाज बसला आहे त्याच्यामुळे एवढा एवढा जोरजोरात बोलणं आज शक्य होणार नाही मला. काय आवाज? आणि जसं मी सांगितलेलं किरणचे मित्र आपल्याला जॉईन करणार आहेत, तर कालपासून आपल्याला भरपूर जागा म्हणजे आता सगळे स्पॉट आपल्याला यतीश आणि ते भाऊ दाखवणार आहेत. काय नाव त्यांचं? उदय. उदय उदय दाखवणार आहेत. तर बघू आता ड्रोन शॉट घेतोय आपण.
आणि आता आपण पोहोचलेलो आहोत कोंडेश्वरच्या जवळ, म्हणजे कोंडेश्वर धबधबा आणि कोंडेश्वर मंदिर. आणि इथे असे भरपूर स्पॉट आहेत जिकडे तुम्ही फोटोशूट वगैरे करू शकता किंवा उभे राहून निसर्गाचा अनुभव घेऊ शकता. इथून जी पर्वतरांगाची शृंखला दिसते ना, ही पण खूप जबरदस्त आहे. रस्ता चांगला आहे, इथे तुम्हाला स्ट्रीट लॅम्प्स आहेत आणि असे सुंदर गाव तुम्हाला इथे बघायला मिळतील. आणि हे आहे भोज धरण, ज्याला भोज तलाव म्हणून पण ओळखलं जातं. बाकी तुम्ही सुंदरता बघू शकता, लोकांनी भातशेती वगैरे केलेली आहे. आणि समोर अशी मोकळी मैदान आहेत जिकडे तुम्ही गाड्या वगैरे लावून मस्त चिल करू शकता. फक्त पार्ट्या आणि कचरा करू नका <laughs> तेवढं, आणि निसर्ग स्वच्छ ठेवा. आणि आपण पोहोचलेलो आहोत डेस्टिनेशनला. ही कोंडेश्वर मंदिराची पार्किंग आहे आणि जसं मी तुम्हाला सांगितलेलं टॉयलेट वगैरे आहे तिकडे, पब्लिक टॉयलेट. तर आता आपण मंदिराच्या इथे पोहोचलेलो आहोत आणि जर तुम्हाला इथे यायचं ना तर तुम्ही बाय रोड तर येऊ शकता. तुम्ही गुगल मॅपवर लोकेशन टाका कोंडेश्वर धबधबा किंवा कोंडेश्वर मंदिर म्हणून, तुम्हाला गुगल मॅप इथपर्यंत घेऊन येईल. रोड चांगला आहे येण्यासाठी, सिमेंट रोड आहे. आणि जर तुम्हाला रिक्षाने यायचं असेल तर तुम्हाला इथे रिक्षाचे ऑप्शन्स पण आहेत. जर तुम्ही ट्रेननी येत आहे तर बदलापूर स्टेशनला उतरून तुम्हाला तिकडून शेअरिंग रिक्षाचा ऑप्शन आहे, पन्नास रुपये पर पर्सन. जर सगळेजण, जर एकच जण येत आहे किंवा दोघां दोघंच जणच आहात तर तुम्हाला एक दोनशे अडीचशे रुपये एवढं भाडं जाईल इथपर्यंत येण्यासाठी. चला आता पहिलं आपण तिथे एक्सप्लोर करूया. सुंदर असा पूल आहे, त्या साईडला मंदिर आहे, ते आपण एक्सप्लोर करूया. तिथून ड्रोन शॉट्स वगैरे घेऊया. को कोणतं आहे ते?
बाबांची समाधी पूर्वी जे बाबा मंदिर आहे, मंदिराचे बाबा होते ना, हा ते बाबा त्यांची समाधी.
अच्छा अच्छा, जे सन् संन्यासी होते ते अकरा वर्षापासून जे मंदिरात होते ते.
फार पूर्वीपासून आहे, फार आम्ही लहान असताना.
अच्छा अच्छा, त्यांची समाधी.
आता माझं पंचावन्न वय येऊन गेलो.
<laughs>
कोणी यायचं जंगल.
हो. तर हे मंदिर खूप जुनं आहे, म्हणजे जवळपास शिवकालीन असावं, कारण स्वयंभू पिंडी आहे तिकडे महादेवांची.
आणि ते जे समोर आहे तर त्या मंदिरामध्ये ना एक बाबा होते, म्हणजे संन्यासी होते. ते अकरा वर्षाचे असल्यापासून त्यांनी पूर्ण आयुष्य इथेच घालवलं. त्यांचा देहांत पण इथेच झाला. तर त्यांची समाधी आहे ती. आणि तिथे जाण्यासाठी तुम्हाला एक सुंदर असा ब्रिज आहे, त्या ब्रिजवरून पण आपण ड्रोन शॉट्स वगैरे घेणार आहोत आणि सुंदर निसर्गाचा अनुभव घेणार आहोत. ऊन पण चांगलं आलं आहे, त्यामुळे फुटेज थोडी क्लिअर येईल आता व्हिडिओची आणि माझा आवाज पण थोडा क्लिअर झाला आहे आता. तर बघा, इथून तुम्हाला असं सुंदर निसर्गरम्य दृश्य अनुभव करायला मिळतं. समोर धबधबा आहे आणि तिथे मंदिर आहे कोंडेश्वरांचं. आणि तो ध धबधबा आहे तिकडे का ना खूप असं खोल कोंड आहे, ज्याची जी डीप आहे, किती डीप आहे ते कुणालाच माहीत नाही. आणि तिकडे भरपूर असे ॲक्सिडेंट झालेत, त्यामुळे तो रेस्ट्रिक्टेड एरिया असतो पावसाळ्यामध्ये, तिकडे कुणाला जाऊन देत नाहीत. तर आता आपण जाऊया समाधीकडे. मस्त निवांत आहे, निसर्गरम्य वातावरण इकडे,
ऐसा मत बोला करो रे किसी को.
मस्त आहे रे, शांत निसर्गरम्य.
तर इकडे एक बाबा होते जे अकराव्या वर्षी.
तर आता आपण आलेलो आहोत जे बाबा होते संन्यासी त्यांच्या समाधीच्या इथे. हे आहे त्यांचं समाधीस्थान आणि त्यांचं नाव तिथे लिहिलेलं आहे. हे बघा, जन्म होता त्यांचा एकतीस डिसेंबर अठराशे एकोणनव्वद आणि त्यांचं निधन झालं सतरा ऑक्टोबर एकोणीसशे नव्याण्णवला. आणि त्यांची जेवढी पण वर्ष होती, त्यांचं जेवढं आयुष्य होतं ते त्यांनी इथे श्री क्षेत्र कोंडेश्वराच्या देवस्थानामध्ये त्यांच्या सेवेमध्ये घालवलं. त्यांचं नाव होतं परमपूज्य अवधूत निरंजन दिगंबर दास तपस्वी बाबा. तर इथले पण आता सुंदर ड्रोन शॉट किरण घेत आहे आणि शांत एकदम निवांत परिसर आहे. इथे येऊन तुम्ही बसलात ना जरी तरी एकदम स्ट्रेस फ्री जो टाईम असतो ना तो तुम्ही अनुभव करू शकता.
तर मित्रांनो, सुंदर असे ड्रोन शॉट्स आपण घेतले त्या पुलावर आणि तुम्हाला इन्स्टावर पण रील बघायला मिळेल कोंडेश्वर मंदिराची. तर आपला इन्स्टा चॅनल पण चेक करा, स्क्रीनवर दिलेला आहे. तुझा निसर्ग आपण एक्सप्लोअर करूया. आपण वरती जाणार आहोत थोडं ट्रेक करून, माळ वगैरे, आजूबाजूची दृश्य निसर्गाची, परिसराची, ते आपण ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. तर बघा किती शांतता येते. आता आपण परत मंदिराच्या इथून मागे आलो आणि चाललेलो होतो एका गावाकडे. वरती तारवाडी म्हणून गाव आहे आणि तिथून पूर्ण निसर्गाचे दृश्य आपल्याला अनुभव करता येतील. समोर डोंगररांगा बघा किती सुंदर दिसत आहेत. वरून तर अजून क्लिअर व्ह्यू आहे. शॉर्ट बघ. हो. तर मित्रांनो, आता आपण इथे वरती या गावाच्या इथे आलो आणि इथून पण एक जबरदस्त असा नजारा आपल्याला एक्सपिरियन्स करायला मिळतो. जसं मी तुम्हाला सांगितलेलं, इथे हे गावं आहेत ना, इथले घरं पण खूप जुन्या पद्धतीचे आहेत. अजून काही काही घरं तर एकदम जुन्या पद्धतीचे आहेत. आणि इथे बघा सगळी भात शेतीची किंवा जी शेतीची लागवड आहे, आता कोणती शेती एक्झॅक्टली कळत नाही आहे इथून, पण शेती वगैरे केलेली आहे. तिकडे कुंपण वगैरे केलेलं आहे. प्रॉपर एक गावचा फील, आजूबाजूला निसर्ग, समोर सह्याद्रीच्या ज्या पर्वतरांगा आहेत, ही डोंगरांची शृंखला ही पण जबरदस्त दिसते. तर आता आपण इथूनच ट्रेकिंग करत करत जरा चालत पुढे जाणार आहोत आणि तिकडे नदी आहे, त्याच्या पुढे एक वॉटरफॉल आहे, त्याचा एक्सपिरियन्स करू.
आणि हो, एक गोष्ट लक्षात घ्या, इथे तुम्हाला मोबाईलला नेटवर्क नसतं, त्यामुळे जर तुम्ही इथे आलेत तर तशा प्रिपरेशननी या, किंवा तुम्हाला जिकडे इन्फॉर्म करायचं आहे, काही कामं असतील तर ती सगळी उरकून इथे या, म्हणजे नो नेटवर्क कव्हरेज क्षेत्रामध्ये तुम्हाला ह्या निसर्गाचा आनंद घेता येईल. आणि इथून आपल्याला पाण्याची खळखळाट ऐकायला येते. तर बघा, अजूनही इथे बऱ्यापैकी पाणी आहे नदीला. या नदीचा उगम वरतून तिथून डोंगरामधून होतो आणि ही खाली जाते कोंडेश्वर मंदिराकडे. इकडे तुम्हाला स्टॉल्स वगैरे पण आहेत, पण आता सध्या बंद असतात ते विकेंडला किंवा सुट्ट्यांच्या दिवशी चालू असतात. म्हणजे तुम्ही इकडे कांदा भजी, मक्का वगैरे सगळं एन्जॉय करू शकता. कपडे बदलण्यासाठी पण जागा असते तुम्हाला इकडे दहा रुपयामध्ये. एकच नंबर आहे, एकदम निव्वळ पाणी आहे, एकदम साफ. पोहतोय? <laughs> मन तर खूप होत असेल पोहायचं याला. <laughs>
चला जाऊया काय?
इथे येऊन मस्त एन्जॉय करू शकता तुम्ही, फ्रेंड्स वगैरे, फॅमिली सगळे जर आलेत ना, मजा करू शकता.
तर जंगलातून चालत जाता जाता वाटेने ना असे जिवंत झरे खूप पाहायला मिळतात आणि एवढं स्वच्छ पाणी आहे त्याला. आपण आता फक्त ट्रेक करतोय, पण ॲक्च्युली आपल्याला मंदिराच्या वरच्या बाजूला यायचं होतं, तो रस्ता सापडत नाही, ती वाट नाही सापडत आहे. तर बघूया पुढच्या दिशेने जाऊ शकतो का. आपण खूप अशा आतल्या दिशेला आलेलो आहोत. तर आता आपण पूर्ण वरचा भाग एक्सप्लोअर करून आलो आहे, हा निसर्गरम्य परिसर वगैरे सगळं आणि सुंदर अशी वाहणारी नदी. आणि आता आपण परत चाललेलो आहोत मंदिराकडे. म्हणजे सर्वात महत्त्वाचं जे आहे, मंदिराकडे जाऊन आता आपण दर्शन घेऊया आणि तिकडे हा व्लॉग समाप्त करूया. जाऊ दे. तर लास्ट बट not least म्हणजेच देवाचं दर्शन. तर तुम्हाला इथे असं ताटं वगैरे सगळे आहेत, पाण्याच्या बाटल्या, नाश्ता, चहा वगैरे ही सगळी सोय आहे. स्टॉल्स भरपूर आहेत इथे. आणि ही आहे मंदिराची मेन एंट्री.
तर आता मंदिरात जाऊ फायनली आपण.
आणि इथे जाताना पण तुम्हाला सुंदर दृश्यांचा अनुभव घेता येतो. बघा इथे पण पाणी कमी झालं आहे आता, पण पावसाळ्यात जर तुम्ही आले ना तर हे सगळे धबधबे तुम्हाला अनुभव करायला मिळतात. फोटोज वगैरे सुंदर येतात. अशा प्रकारे रिलॅक्स करू शकता, पण जास्त रिस्क घेऊ नका. आणि श्रावणामध्ये तर भरपूर गर्दी असते, कारण हे स्वयंभू स्थान आहे महादेवांचं.
अठरा तारीख झाली का?
आणि इथे जर तुम्ही पाहिलं ना तर इकडे डोगेश भाई खूप आहेत, म्हणजे भरपूर आहे, ते मंदिरामध्ये पण वावरत असतात, तर चांगली गोष्ट आहे. बघा, मस्त निसर्गरम्य वातावरणामध्ये पाण्याची मजा घेऊ शकता, निसर्गाची मजा घेऊ शकता, देवाचं दर्शन घेऊ शकता, सगळ्या गोष्टी एकाच ठिकाणी. आणि ते पण मुंबईपासून हार्डली एक ते दीड तासाच्या अंतरावर. तर आता आपण आलेलो आहोत मंदिराकडे आणि तुम्ही आजूबाजूचा परिसर बघितला तर केवढा सुंदर आहे बघा. तिकडे तुम्हाला धबधबा बघायला मिळेल आणि ते कुंड आहे जिकडे भरपूर अपघात झालेत, मृत्यूंची संख्या खूप मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळे तिथे जाण्यासाठी सक्त मनाई आहे आणि तिथे जायची परमिशन नाही आहे, तर जाऊ नका. बाकी लांबून लांबून पाण्याचा वगैरे आनंद घ्या आणि दर्शन घ्या देवाचं. श्री क्षेत्र कोंडेश्वर देवस्थान. ओम नमः शिवाय. आणि त्या आतमध्ये आलो ना आपण मंदिरामध्ये की आपल्याला या बाजूला म्हणजे मगाशी आपण ज्या समाधीला गेलेलो, जे इथले बाबा होते साधू, तर त्यांचा फोटो वगैरे तिथे लावलेला आहे. आणि अशा तुम्हाला इथे सर्व देवी देवतांच्या मूर्त्या पाहायला मिळतील. विठ्ठल, रुक्मिणी, साईबाबा, गणपती बाप्पा, श्रीकृष्ण, हनुमानजी, गुरुदेव दत्त, संतोषी माता, काली माता आणि हे पण मला वाटतं गणेशजीच आहेत. आणि इथे त्यांचा फोटो आहे आतमध्ये. तर चला आता आपण जाऊया गाभाऱ्यामध्ये. ओम नमः शिवाय. गोल नाही फिरायचं, गोल नाही फिरायचं. शंकराच्या पिंडीला कधीच गोल नाही फिरायचं.
करायचं का टाळं नाही.
तर आता मी तुम्हाला दाखवतो मंदिराच्या मागचा व्ह्यू, जो खूप सुंदर आहे. आणि पावसाळ्यामध्ये हे जे कुंड दिसतंय समोर, हे इथे परमिशन नसते जाण्याची. हा बघा, खतरनाक व्ह्यू आहे की नाही.
आणि इथे पण मंदिर आहेत छोटी छोटी, त्या साईडला पण आहे मंदिर. इकडे वरती एक सुंदर असा वॉटरफॉल आहे, तो उंचावरून दिसतो. आम्ही काल ह्या साईडला वरती आलेलो तर तिथून दिसत होता तो. मस्त आहे. इकडे येऊन ही अशी रिस्क बिलकुल घेऊ नका, हे लिटरली जीवाशी खेळण्यासारखं आहे. परिसराचा आनंद घ्या, एन्जॉय करा त्याला. आपला जीव खूप महत्त्वाचा असतो, घरी कोणतरी वाट बघत असतं, त्यामुळे अशा उगाचच्या रिस्क नका घेऊ. आणि जर तुम्ही नोटीस केला ना तर हा जो डोंगर खाली आला आहे म्हणजे ह्या कड्या कपारीला लागूनच हे पूर्ण मंदिर बनवलं आहे. म्हणजे शंकरांची जी स्वयंभू पिंडी आहे मंदिरामध्ये ती त्या डोंगरामध्येच आहे आणि त्या डोंगराला लागून ह्या पूर्ण मंदिराचं बांधकाम झालेलं आहे. म्हणजे निसर्गाची कृपा झालेली आहे इथे. अशा सुंदर ठिकाणी महादेवांचं मंदिर आहे. बघा आजूबाजूला काय जबरदस्त आहे, तर नक्की व्हिजिट करा इथे. तर मित्रांनो, आशा करतो तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल, हा प्रवास आवडला असेल आपला. आपण नेहमी कोकणामध्ये वगैरे फिरत असतो, पण पहिल्यांदा आपण बदलापूर एक्सप्लोअर केलं आहे आणि अनबिलिव्हेबल होतं सगळं. देवस्थान जेवढं पवित्र आहे, स्वयंभू देवस्थान आहे, श्रावणामध्ये भरपूर गर्दी असते, महाशिवरात्रीला प्रचंड गर्दी असते इथे. जर तुम्ही वीकडेजला येऊ शकले तर नक्की वीकडेजला या, तुम्हाला गर्दी कमी मिळेल. पण जर तुमच्याकडे ऑप्शन नाही आहे, तुम्ही जॉब वगैरे करता, तर सॅटर्डे संडे तुमच्यासाठी बेस्ट आहे. महादेवांचं दर्शन करून आजूबाजूचा निसर्ग पण एक्सप्लोअर करा, तुम्हाला खरंच हा परिसर आवडेल आणि नक्की भेट द्या. बाकी मी तुम्हाला सगळं सांगितलं, तुम्ही ट्रेननी येऊ शकता, शेअरिंग रिक्षा आहेत, बाय रोड यायचं तर तुम्हाला Kondeshwar waterfall वगैरे टाईप करायचं आहे मॅपला, तुम्हाला इथपर्यंत घेऊन येईल. पार्किंग वगैरे आहे, स्टॉल्स आहेत इकडे, सगळ्या सुविधा आहेत तुम्हाला इथे. तर नक्की व्हिजिट करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबा म्हणजे प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला येत राहतील. भेटूया लवकरच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, कोणत्या तरी नवीन प्रवासामध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. ओम नमः शिवाय.